दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी नगर भवन टाउन हॉल, नवापूर येथे नवापूर पंचायत समितीच्या गणाकरिता आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. हा सोहळा अत्यंत पारदर्शक व शिस्तबद्ध वातावरणात संपन्न झाला. या सोडतीचा कार्यक्रम उपजिल्हाधिकारी तथा प्राधिकृत अधिकारी महेश चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. कार्यक्रमास तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, निवासी नायब तहसीलदार प्रवीण मराठे तसेच महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सोडतीदरम्यान नवापूर पंचायत समिती अंतर्गत एकूण 20 गणांचे आरक्षण जाहीर आरक्षण लहान मुलाच्या हस्ते चिठ्ठी काढून करण्यात आले. आरक्षण पुढीलप्रमाणे घोषित करण्यात आले. आमलान अनुसूचित जमाती स्त्री, नवागाव अनुसूचित जमाती, भरुड अनुसूचित जमाती स्त्री, अंजनेय अनुसूचित जमाती, रोही अनुसूचित जमाती स्त्री, श्रावणी अनुसूचित जमाती स्त्री, करंजाळी अनुसूचित जमाती, खांडबारा अनुसूचित जमाती, मोगराणी अनुसूचित जमाती, बोंग अनुसूचित जमाती स्त्री, खानापूर अनुसूचित जमाती स्त्री, हळदाणी अनुसूचित जमाती, चिंचपाडा अनुसूचित जमाती, विसरवाडी सर्वसाधारण, रायंगण अनुसूचित जमाती, कोकळदा अनुसूचित जमाती, गडब अनुसूचित जमाती स्त्री, खेकडा अनुसूचित जमाती स्त्री, करंजाळी अनुसूचित जमाती स्त्री, नागझरी अनुसूचित जमाती. या आरक्षण सोडतीनंतर नवापूर तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष व संभाव्य उमेदवारांमध्ये आगामी पंचायत समिती निवडणुकीबाबत मोठी उत्सुकता आणि चर्चा रंगू लागली आहे. संपूर्ण सोडत प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
जो आपला विसरवाडी गण राहिला होता तो सर्वसाधारणसाठी शिल्लक राहिला, त्याला आरक्षण म्हणता येत नाही. नंतर मग ज्या आपल्या 19 जागा अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाल्या होत्या, त्यापैकी ज्या 10 चिठ्ठ्या पहिल्या निघणार होत्या, ते 10 गण आपण अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित करणार होतो. तर त्यानुसार 93 आमलान, 110 खेकडा, 97 शिही, 102 भोंग, 109 गडद, 95 भरडू, 103 खानापूर, 98 श्रावणी, 99 करंजाळी, 111 करंजी बुद्रुक. हे 10 गण अनुसूचित, 10 झाले बरोबर? हे 10 गण अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाले. जो आपला विसरवाडी शिल्लक राहिला होता तो विसरवाडी सर्वसाधारण म्हणून आहे. तर अशा प्रकारे आपलं नवापूर पंचायत समितीसाठी जे गणांसाठी आरक्षण होतं ते आरक्षण पूर्ण झालेलं आहे. कुणाला यात काही शंका किंवा काही विचारायचं आहे का?
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.